मराठा समाजाच्या वतीनं आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बीड जिल्हा बंद राहणार आहे. हत्येमागे राजकीय कनेक्शन असल्याचा आरोपही करण्यात आलाय. आरोपी चौकशी चौकशी करून आरोपीवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. तर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. मराठा समाजाच्या वतीनं आज बीड जिल्हा बंद ठेवला जाणार आहे. हत्येमागे राजकीय कनेक्शन असल्याचा आरोपही करण्यात आलाय. त्यामुळे चौकशी करून आरोपीवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते.
सकल मराठा समाजाच्या वतीनं मला वाटतं अ, जिल्हा बंद पुकारला गेलेला आहे आणि बंदच्या कालावधीमध्ये अ, बंद शांततेत झाला पाहिजे, अ, त्याला कुठलं गालबोट लागलं नाही पाहिजे. कालच आपण परभणीची घटना पाहताय, तिथे म, उद्रेक झालाय आणि इथे सुद्धा उद्याच्याला होऊ नये म्हणून हे जे राहिलेले चार आरोपी आहेत, हे चारच्या चार आरोपी लवकरात लवकर अ, अटक झाले पाहिजे.
Zee twenty-four Taas.